नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी काव्याचा हात धरून तिला फरफटत खाली घेऊन येते. मानिनी तिला विचारते, काव्या सांग, तुझ्यावरती हल्ला कधी झाला होता? काव्या काहीच बोलत नसते. ती पार्थकडे बघते. मानिनी म्हणते, त्याच्याकडे बघू नकोस, हल्ला कधी झाला होता तेवढं सांग. पार्थ म्हणतो, आई अगं ऐक ना. मानिनी म्हणते, मग तू सांग मला कधी झाला होता हल्ला, तुला सगळं माहिती आहे ना? पार्थ, तू पण मला काहीच सांगितलेलं नाहीयेस. या मुलीला एक अक्कल नाहीये, पण तू, अरे तुला तर लपवाछपवी करायची कधीच सवय नव्हती. काव्या म्हणते, मानिनी काकू, पार्थला तुम्ही प्लीज काही बोलू नका, त्यांची यात काहीच चूक नाहीये, मी तुम्हाला सगळं सांगते. काव्या मानिनीला सगळं सांगते, कधी हल्ला झाला होता, कसा हल्ला झाला होता सगळं, आणि हे घरातल्यांना का सांगितलं नाही यामागचं कारणही सांगते. मानिनी अजून चिडते. मानिनी म्हणते, हे सगळं या घरात झालं होतं आणि तुम्हाला आम्हाला एकदाही सांगावंसं वाटलं नाही? पार्थ, हिला एक अक्कल नाहीये, पण तुला पण कळत नाही का? मिथुन म्हणतो, वहिनी जाऊ द्यात ना, अहो मुलं मोठी झाली आहेत, त्यांची लग्न झाली आहेत. मानिनी म्हणते, हो मान्य आहे, मोठी झाली ना, त्यांची लग्न झाली आहेत, म्हणून आपण काय शांत राहायला हवं का? पण का गं काव्या, तुझ्या घरी हे सगळं झालं असतं तर तुझ्या आईवडिलांना तू सांगितलं नसतं का? तू त्यांच्यापासून सगळं लपवून ठेवलं असतंस का? आणि तुला काय वाटतं गं, तू हे सगळं सांगितलं असतं तर तुला घरात डांबून ठेवलं असतं का? तुला घराच्या बाहेर पाठवलंच नसतं का आम्ही? तुमच्या दोघांना काय वाटतं, हे पोरखेळ वाटतोय का सगळा? तुम्ही जर तेव्हाच सांगितलं असतं तर आता दीपकवरती तेव्हाच कारवाई झाली असती आणि तो तेव्हाच पकडला गेला असता. आज जी नंदिनीची अवस्था झाली आहे ना, ती झालीच नसती. काव्या, तुझ्या ताईची जी आज अवस्था झाली आहे ना, ती फक्त तुझ्यामुळे झाली आहे. काव्याला वाईट वाटतं. काव्या मान खाली घालून उभी असते. तर इकडे दीपक आपल्या घरी येतो. तो नंदिनीचे सगळे फोटो बघतो आणि आपल्यासोबत जे काही झालं ते त्याला आठवत असतं. दीपक म्हणतो, नंदिनी तू वेडी आहेस का? तू माझं प्रेम स्वीकारून जर गुलाब घेतलं असतं ना तेव्हाच, तर तुला आज मारायची वेळ आलीच नसती. आत्तापर्यंत तुझ्या जीवामुळे तुझा जीवसुद्धा गेला असेल. नंदिनी, देव तुझ्या आत्म्याला शांती देवो. तर इकडे मानिनी चिडलेली असते. पार्थ म्हणतो, आई शांत हो तू. अगं काव्या खूप घाबरल्या होत्या ना, त्यामुळे त्या म्हणाल्या की कोणाला काही सांगू नका, प्लीज तू चिडू नकोस. मानिनी म्हणते, हो मी चिडत नाही, मी चिडलेलंच नाही आहे. तुम्हाला फक्त माझं चिडणं दिसतंय, पण माझी माया, माझी काळजी ते नाही दिसत आहे तुम्हाला. अरे त्या दिवशी हिला काही झालं असतं तर, आणि आता नंदिनीला काही झालं असतं तर? अरे पार्थ, या दोघींची जबाबदारी आहे आपल्यावरती. वसू म्हणते, अरे पार्थ, मी तर घरातच होते ना त्यावेळेस, मला का नाही सांगितलं? मला हाक मारली असती तर मी तरी काहीतरी केलं असतं ना. मी विक्रमला फोन केला असता, पोलिसांना फोन केला असता, त्यांना बोलवून घेतलं असतं इथे. मानिनी रडत असते. काव्याला वाईट वाटतं. काव्या म्हणते, काकू जे काय झालं ना त्यासाठी मी तुमची पुन्हा एकदा माफी मागते, पण प्लीज रडू नका तुम्ही, शांत व्हा. आणि काकू, विक्रम काकांना यातलं काही सांगू नका, ते घरी आले ना की मी स्वतः त्यांना सांगेन. उगीच त्यांना आता ऑफिसमध्ये टेन्शन नको, प्लीज काकू. मिथुन म्हणतो, काव्या तो दीपक इतकाच जर पुढे गेला असेल ना तर त्याला वेळीच मागे खेचलं पाहिजे. वसू खूप घाबरलेली असते.
तिला भीती वाटत असते की जर दीपकला पकडलं तर आपलं भांडं फुटेल. तर इकडे जीवा विचार करतो. जीवा म्हणतो, यावेळेस दीपकला मागे खेचून चालणार नाहीये, त्याला कायमचं मातीत गाडणार, कारण त्याने या वेळेला नंदिनीवरती हल्ला केलाय, नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय त्याने. तर इकडे पार्थ म्हणतो, तो फक्त नंदिनीच्या नाही तर काव्याच्या जीवावर सुद्धा उठलाय. इतके दिवस तो आमच्या हातून सुटला होता, पण आता सुटणार नाही. त्याला आता कायमची अद्दल घडवण्याची वेळ आली आहे. पार्थ जीवाकडे जातो. तर इकडे जीवा म्हणतो, नंदिनी, त्या दीपकला मी सोडणार नाहीये, मी त्याला अद्दल घडवणार आहे. आणि फक्त अशी साधीसुधी अद्दल नाही घडवणार, तर त्याला कायमचं सरळ करून सोडणार आहे. तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, तू एकटा नाही, आपण दोघं. आता हे युद्ध फक्त तुझ्या एकट्याचं नाहीये तर आपलं आहे. त्या दीपकला दाखवून देऊ आपण, आपल्या माणसांकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या माणसाची आपण काय हालत करतो ते. जीवा म्हणतो, आपण त्याला दाखवून देऊ, देशमुख एकच वार करतात पण आपण आर पार करतो. आता तो सुखाची झोप घेत असेल, पण उद्याची सकाळ ही त्याची शेवटची सकाळ असेल. तर दुसऱ्या दिवशी वसू आपल्या रूममध्ये असते. वसू म्हणते, खरं तर काल दीपकने जे काही केलं होतं त्या सगळ्या हल्ल्यामध्ये माझा हात नव्हताच. मान्य मला एक वेळ अशी होती की जेव्हा मी स्वतः त्या दीपकला नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं, पण त्यानंतर खरं तर माझा त्याचा काहीच संबंध नाहीये. तरी मला का भीती वाटते या सगळ्याची? हे सगळं प्रकरण माझ्यावर तर शेकणार नाही ना? वसू विचार करत असते आणि तेवढं तिथे रम्या येते. रम्या वसूच्या खांद्यावर हात ठेवते आणि वसू खूप घाबरते. वसू म्हणते, काय रम्या, तू काय मूर्ख आहेस का? हात का लावलास मला? अगं किती घाबरले मी. रम्या विचारते, अगं काय झालं काय घाबरायला? अगं तू सकाळी सकाळी अशा फेऱ्या वगैरे मारतेस, तुझं पोट खराब आहे का? पोट दुखतंय का? आई काय झालं सांग ना, तुझे डोळे बघ थकल्यासारखे दिसतायत, तुझी नीट झोप झाली नाहीये का? वसू म्हणते, नीट झोप व्हायला आधी झोप तर लागायला पाहिजे. जरा डोळा लागला की मी दचकून उठत होते, रात्रभर हेच चाललं होतं. रम्या म्हणते, आई तेच विचारते मी तुला, काही झालं तरी काय? वसू म्हणते, तसं काही झालं नाहीये पण लवकरच होणार आहे. रम्या, अगं कालच मी तुला सांगितलं होतं, विसरलीस का तू? रम्या म्हणते, काय सांगितलं होतं मला नाही लक्षात. वसू म्हणते, अगं काल नाही का मी तुला म्हणाले होते की नंदिनीवरती हल्ला झालाय, त्यासाठी जीवा पार त्या दीपकला पकडायला निघालेत. अगं काल म्हणाले आहेत ते फक्त, पण खरंच ते दीपकला मारायला निघालेत तर मग काय करणार आहे? रम्या मोठमोठ्याने हसायला लागते. रम्या म्हणते, आई काय पण काय टेन्शन घेऊन बसली आहेस तू? अगं ते फक्त म्हणालेत म्हणून काय तसं होणार आहे का? अगं काल तूच मला सांगितलंस ना की नंदिनीवरती हल्ला झाला म्हणून ते दोघं पेटून उठलेत. अगं त्या रागाच्या भरात ते बोलले असतील, ते काही बदला वगैरे घ्यायला जाणार नाहीये, त्याला काही अद्दल घडवणार नाहीयेत ते दोघं पण. मी हवं असेल तर तुला लिहून देते. अगं जीवा त्या नंदिनीसाठी आणि पार्थ काव्यासाठी त्या दीपकला मारणारच नाही ग. रम्याच्या बोलण्याने वसूला जरा बरं वाटतं. तर इकडे काव्या झोपलेली असते, तिच्या तोंडावरती ऊन येतं.
काव्या उठून बसते आणि बेडवर बघते तर तिथे पार्थ झोपलेला नसतो. काव्याला भीती वाटते. काव्या विचार करते की पार्थ गेला तरी कुठे? तर इकडे नंदिनी झोपेतून उठते आणि तिला जीवा समोर दिसत नाही. नंदिनी पण हाच विचार करते की जीवा कुठे गेला असेल. तर इकडे जीवा पार्थ आवरून कारमध्ये बसतात. जीवा म्हणतो, आज काहीही झालं तरी हा दीपक आपल्या हातून सुटणार नाहीये. ते दोघं कार चालू करतात आणि दीपकला मारायला निघून जातात. तर इकडे वसू विचारते, रम्या तुला खरंच असं वाटतंय का की ते दोघं त्या दीपकला मारायला जाणार नाही? रम्या म्हणते, नाही आई, ते नाही जाणार ग दोघं. आणि हे तू सगळं आता थांबव नेगेटिव्ह विचार आणि चांगला आताच गुड मॉर्निंग म्हण. वसू गुड मॉर्निंग म्हणते आणि तेवढ्या तिथे कल्पना येते. कल्पना पण तिला गुड मॉर्निंग करते. वसू कल्पनाला ओरडायला लागते. कामावरती इतके दिवस का आली नाही म्हणून जाब विचारते. कल्पना बाथरूममध्ये धुण्याचे कपडे घ्यायला जाते आणि वसू रम्याला म्हणते, रम्या तुला खरंच वाटतंय ना ते दोघं दीपकला मारायला जाणार नाही? रम्या म्हणते, आई प्लीज आता थांबव ना हे सगळं, पुन्हा पुन्हा काय त्याच विचारशी बोलते. रम्या वसूला म्हणते, अगं आई ती काव्या पार्थला सकाळी उठून त्याच्या हातामध्ये काही देणार आहे का? नाही ना. हे बघ या बादलीमध्ये पार्थचं शर्ट पडलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ पार्थ घरातच आहे. कल्पना म्हणते, नाही ताई, पार्थ दादा आणि जीवा दादा घरात नाही आहेत, ते दोघं मगाशीच बाहेर गेलेत. वसू घाबरते. वसू म्हणते, काय ते दोघं मगाशी बाहेर गेलेत? रम्या म्हणते, आई घाबरू नकोस, थांब जरा. रम्या विचारते, कल्पना हे कपडे काय काव्याने तुला दिलेत का धुवायला? कल्पना म्हणते, हो त्यांनीच दिलेत कपडे. रम्या म्हणते, अगं आई काय एवढं त्याच्यामध्ये, काव्याने दिले असतील कपडे धुवायचे. अगं पार्थला घाई असेल, आज आहे ना मोठं डील ऑफिसमध्ये होणार होतं, त्यासाठी गेला असेल तो. कल्पना म्हणते, नाही ताई, पार्थ दादा ऑफिसला घेऊन जातात ना तशी बॅग वगैरे काय घेऊन नाही गेलेत. वसू घाबरते आणि विचारते, मग काय बघितलंस तू, काय होतं तिकडे, कसा गेला तो? कल्पना म्हणते, मी असं बघितलं की पार्थ दादा जीवा दादा तावातावात घराबाहेर निघून गेले. त्या दोघांना इतक्या रागात मी कधीच पाहिलं नव्हतं. ते अशा पद्धतीने गेले ना की जसं काही ते कोणाला तरी मारायला गेलेत. वसुचा थरकाप उडतो. वसू म्हणते, काव्या अगं कुठे गेले असतील हे दोघं? तर इकडे पार जीवा आनंद निवासमध्ये आलेले असतात. आनंद निवासमध्ये सगळे आवरावर करत असतात. तर सगळ्यांना नंदिनीची काळजी वाटत असते. जीवा पार्थ तिथे येतात आणि जीवा म्हणतो, ज्याने कोणी तोडफोड केली ना त्यालाच आम्ही शोधायला आलोय. ताई विचारतात, जीवा अहो नंदिनी कुठे, तिचा फोन का लागत नाहीये? जीवा म्हणतो, काल नंदिनीवरती हल्ला झाला होता आणि त्यामध्येच ही तोडफोड सुद्धा झाली आहे, पण हे जे कोणी केलंय ना त्या दीपकला आम्ही शोधायला आलोय. ताई म्हणतात, तो इकडे काम करायचा तो दीपक, पण त्याला तर आम्ही हकलून लावलं होतं ना. पार्थ म्हणतो, त्याला अजून अद्दल घडलेली नाहीये, आज त्याला चांगलीच अद्दल घडवायची आहे. जीवा म्हणतो, त्यासाठी आम्हाला त्याचा ॲड्रेस आणि नंबर हवाय.
ताई, जीवा, पार त्यांना ॲड्रेस आणि नंबर देतात. पार, जीवा दीपकच्या घरी धावत जातात. तर इकडे वसूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिचा थरकाप उडालेला असतो. कल्पना विचारते, वसू आत्या, अहो काय झालंय? वसू म्हणते, कपडे घेतलेस ना तू? आता उचल बादले, निघून जा इथून, जा लवकर. वसू कल्पनाला रूम बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. वसू म्हणते, रम्या बघतेस ना तू? अगं ते दोघं खरंच गेले ते दीपकला पकडायला. रम्या म्हणते, अगं आई, तिकडे जाऊन काय करणार आहेत ते? ते दीपकला मारणारच आहेत ना, मारू देत, तू काय इतकं घाबरतीयस? वसू म्हणते, तू काय मूर्ख आहेस का? अगं मारू दे काय मारू दे, विसरलीस का तू? अगं रम्या, तुझं पार्थशी लग्न व्हावं म्हणून मी स्वतः त्या दीपकला सांगितलं होतं की नंदिनीला किडनॅप कर. रम्याला सगळं आठवतं. रम्या म्हणते, हो आई, आता आठवतंय मला, तू त्या दिवशी मला म्हणाली होतीस. वसू म्हणते, मग जरा आता विचार कर त्या दृष्टीने. अगं तो दीपक जर का जीवा पार त्यांच्या हाताला लागला ना तर ते दोघं त्याला मारतील म्हणजे मारतीलच, सोडणार तर अजिबात नाही. आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो धडपड करणार, हातपाय मारणार आणि अशा ह्याच्यात तो माझ्याबद्दल सगळं सांगून मोकळा होईल. रम्या घाबरते. तर इकडे जीवा पार दीपकला मारायला निघालेले असतात. जीवा आपल्या मित्राला, जो इन्स्पेक्टर आहे, त्याला फोन लावतो आणि त्याला एक काम सांगतो. जीवा म्हणतो, हे बघ, माझ्या बायकोवरती अटॅक झालेला आहे. आणि तो पुढे सगळं सांगतो, कोणी अटॅक केला, कसा केला, त्या माणसाला कसं पकडायचं आहे, सगळं सांगतो. तर इकडे रम्या पण घाबरते. रम्या म्हणते, आई तुला काय वाटते, तो दीपक काय करेल, सगळं सांगून बसेल का? वसू म्हणते, अगं तो विकृत डोक्याचा माणूस आहे, तो काहीही करू शकतो. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो पार जीवा यांना सगळं खरं सांगून बसेल. तो हे सांगेल की नंदिनीला किडनॅप करण्यामागे माझा हात होता. आणि रम्या, हे जर का जीवा पार्थ यांना कळलं ना तर ते मला काही सोडणार नाहीत. रम्या, संपलं आता, सगळंच संपलं ग. रम्या म्हणते, आई आपलीच पप्पा आपल्या समोर आली आहेत. आई खरंच हे असं झालं ना तर आपल्या दोघींना पण या घरातून हकलून लावतील आणि तेव्हा आपल्याला थांबवायला सुद्धा कोणी नसेल. काय करायचं आता? वसू थोडा विचार करते आणि ती म्हणते, नाही, असं मी अजिबात होऊ देणार नाहीये. पार जीवा त्या दीपकपर्यंत पोहोचायच्या आधीच आहे ना मला काहीतरी करावं लागेल, मला दीपकला सावध करावंच लागेल. तर इकडे जीवा इन्स्पेक्टरला सगळं सांगतो आणि एक रिक्वेस्ट करतो. तो म्हणतो, काहीही करून त्या दीपकचं लाईव्ह लोकेशन मला पाठव, बस, मला बाकी काही नकोय. इन्स्पेक्टर ते काम करायला तयार होतो. तर इकडे दीपक नंदिनीचा फोटो बघतो आणि तो म्हणतो, नंदिनी अगं आता तुझा तो जीवा तुझ्या फोटोसमोर बसून रडत बसला असेल. तू जर का माझ्याशी लग्न केलं असतं ना तर तुझ्यावरती ही वेळ आलीच नसती. दीपक नंदिनीच्या फोटोशी बोलत असतो आणि त्याला वसूचा फोन येतो. दीपक तो फोन घेतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग वसुंधरा मॅडम, आज तुमच्या सगळ्यांसाठी बॅड मॉर्निंग असेल ना, पण तुम्ही खूप खुश असाल. खूप आधी तुम्ही मला जे काम दिलं होतं ना ते काम आज पूर्ण झालंय म्हणून ना. सॉरी हा, पण माझ्यामुळे तुम्हाला सूतक लागणार आहे. पण काय हो, नंदिनीची शोकयात्रा निघाली आहे का? वसू म्हणते, ए मूर्ख माणसा, शोकयात्रा तिची नाही तुझी निघणार आहे.
तर इकडे जीवा, पार्थ दोघंही ते ॲड्रेस बघतात. पार्थ म्हणतो, जीवा, हे जे ॲड्रेस आहे ना इथे जाऊ आपण आणि इकडून सुरू करू. जीवा म्हणतो, नाही, काही उपयोग होणार नाही. मला माहिती आहे ना तो आता तिथून पळून गेला असेल, तो कुठेतरी आता लपून बसला असणार आहे. जीवा दीपकच्या डोक्याने विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे नाश्ता करायला बसलेले असतात आणि वसू तिथे येते. वसू विचारते, मानिनी, पार्थ, जीवा कुठे गेलेत? मानिनी म्हणते, मला माहिती आहे ना, ते सांगून जरी नाही गेलेत ना तरी ते त्या दीपकच्या मागावरती गेले असतील. तर इकडे जीवा, पार्थ दीपक जिथे राहतो तिथे आलेले असतात आणि ते एकूण एक खोल्या चेक करतात. ते तिकडचे खोल्या चेक करत असतात आणि दीपक वेषांतर करून तिथून निघत असतो. जीवा एका माणसाला धडकतो आणि तो ओळखतो की हा दीपकच आहे. जीवा त्या माणसाला थांबवतो. तर इकडे वसू मानिनीला म्हणते, अगं मानिनी, तो दीपक साधा सुद्धा नाहीये, तो विकृत आहे, भयंकर आहे, त्या दोघांना प्लीज थांबव. काव्या विचारते, तुम्हाला कसं काय माहिती तो विकृत आहे ते? वसूला काय उत्तर द्यावं हे कळतच नाही. ती फक्त मोठे डोळे करून बघत राहते आणि विचार करत राहते.